वाकवली येथे जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी गीत गाऊन केली मतदान जनजागृती. निवडणूक विभागाकडून राबवले जाते अभियान. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दापोलीमध्ये दापोली तालुक्यातील वाकवली येथे अनोख्या पद्धतीने जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी मतदान जनजागृती केली आणि मतदार राजाला मतदान करण्यासाठी जागृत केले. शिक्षकांनी ढोल वाजवून व गीत गाऊन ठेक्यावर आणि चालीवर मतदान जनजागृती केली.
पाच तारीख तारीख करूया पाठ, पाच तारीख तारीख करूया पाठ.
मतदान तयारी मतदान.
घेऊन मतदार एक दोन, घेऊन मतदार एक दोन. दिव्यांग आबाद की सर्वजण.
सहभागी सर्वजण, सहभागी सर्वजण.
नवमतदारांना हो आता संधी संधी मिळाली, पाच तारीख ठरली, संधी मिळाली.
पाच तारीख ठरली, संधी मिळाली, पाच तारीख ठरली.
मत देण्यास हो आपुले आहे स्वातंत्र्य मनाला.
आहे स्वातंत्र्य मनाला, आहे स्वातंत्र्य मनाला.
नको होण्या पश्चाताप नंतर तुमच्या जीवाला.